नमस्कार मित्रांनो, मी शुभम कदम, shetkari boy यूट्यूब चॅनलमध्ये तु तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे लोणी मार्केटमध्ये. तर एकदम चांगल्या क्वालिटीच्या गाय आलेले आहे मित्रांनो. मंगळवारी आज तर सद्दाम भाऊच्या दावणीवरती आलेलो आहे. तर चला आपण का काय हिशोबाचे गाय आहे, कशा देणार आहे, तर एकदम व्यवस्थित माहिती घेऊ. व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. नमस्कार सद्दाम भाऊ, आज किती आणलेले आहे बरं आपण?
बारा तेरा आहे.
बारा तेरा गाय आहे का? पाहू शकतो मित्रांनो, बारा तेरा गाय आहे, एकदम टॉप क्वालिटीची आहे लोणी मार्केटमध्ये मित्रांनो. आज गो मंगळवार आहे. तर ह्या गायचे काय होतील बरं?
जनलेली
जनलेले, खाली काय झालेलं आहे तिला? कारवड झालेली आहे मित्रांनो, पाहू शकता. काय किंमत होईल बरं याची?
तिचे ऐंशी हजार.
ऐंशी हजार फायनल. काही कमी जास्त होतील का?
होईल ना कमी जास्त,
सांगा ना, एक फायनल सांगा.
हजार दोन हजार कमी होईल.
साधारण चिक किती निघला बरं तिला?
पाच चार पाच लिटर.
चार पाच लिटर चिक निघले निघलेला आहे का? पाहू शकतो मित्रांनो, चार पाच लिटर चिक निघलेला आहे. तर दुधाला किती चालन बरं ती?
हा, वीस लिटर दूध देईल.
वीस लिटर का? पंच्याहत्तर हजारापर्यंत होईल का?
होतील समोर आल्यावर.
समोर आल्यानंतर कमी जास्त होतील मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. किती वेळामध्ये?
पहिला रोज
पहिला रो पहिला रो आहे का? पहिला रो मित्रांनो. दाताला कशी?
दोन दात.
दाताला दोन दात आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. आता ह्या गायचे काय होतील बरं?
पहिला रोज
ही पण पहिला रोज आहे का? पाहू शकतो मित्रांनो, पहिला रो वासरी. हिची किंमत काय होईल?
सत्तर हजार.
सत्तर हजार का? दाताला कशी आहे बरं?
चार दात.
दाताला चार दात आहे मित्रांनो, सत्तर हजार होतील तिचे. दुधाला किती चालेल साधारण?
सतरा आठ.
सतरा ते अठरा लिटर चालेल का? सतरा अठरा लिटर चालेल मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. या गाईची काय होईल?
तिचे पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव हजार का? पाहू शकतो मित्रांनो, पंच्याण्णव हजार होतील हिची. दुधाला किती चालेल बरी? दो वीस प्लस चालेल का? दुधाला वीस प्लस चालेल मित्रांनो, एकदम टॉपची वासरी आहे. दाताला कशी?
दोन दात.
किती किती वेळा दात आहे?
पहिला रोज.
पहिला सगळ्या पहिला रुची आहे का? पहिला रुची मित्रांनो. हिची फायनल किंमत सांगा ना, एकदम मोठ्या मापाची.
हिचे पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार फायनल होतील. पाहू शकतो मित्रांनो, पंच्याऐंशी हजार फायनल होतील. सांगायच्या टायमाला ते समोर समोर आल्यानंतर तुम्ही एक लाख दहा, एक लाख वीस असं हजार असं सांगते, पण समोर समोर आल आल्यानंतर ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णवपर्यंत गाय होत असते मित्रांनो. त्यांची थेरी राहते ती सांगायची. आता ही गाय कितीला होईल बरं?
हिचे सत्तर हजार सांगायला, पण साठ हजार
सत्तर हजार सांगायला, साठ हजारला फायनल. तर पहिल्या वेतामध्ये दाताला कशी? दाताला दाताला दोन दाते का?
दोन दात.
दोघाला किती चालन बरे?
ही पंधरा सोळा लिटर.
पंधरा सोळा लिटर चालन का? पाहू शकतो मित्रांनो, पंधरा सोळा लिटर चालन आहे. आता ह्या पण आपलेच आहे का?
हा, हे बी आहे.
आता यांचे काय होतील बरं?
हे पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार होतील पहिल्या वेतामध्ये.
पहिला रोज.
सगळ्या पहिल्या रोजचे टोटल.
सगळ्या पहिल्या टोटल.
दुसऱ्या वेताचे नाही का?
दुसऱ्या आता एक बी नाही.
दुसऱ्या वेताचे एक पण नाही का? आता हिची किंमत सत्तर हजार सांगताय तुम्ही. सत्तर हजार पंच्याहत्तर हजार सांगताय का?
पंच्याहत्तर पंच्याहत्तर.
सत्तर हजारापर्यंत होईल.
हा, सत्तर हजार.
दोहाला साधारण चौदा पंधरा लिटर चालेल. हिचे काय होईल बरं?
ही जनलेली.
हां, वेलेली आहे का?
हा, मोर आहे का?
खाली काय आलेलं आहे तिला? खाली गोरं झालेलं आहे का? आणि चिक किती निघला बरं हिचं?
ही पाच सहा लिटर, दोन दोन तीन तीन लिटर चिक निघलं आता दोन
एका टायमाला दोन दोन तीन तीन लिटर चिक निघलेला आहे मित्रांनो एका टायमाला. साधारण दुधाला चौदा पंधरा लिटर चालेल. किंमत काय होईल याची?
हा, हिचे पासष्ट हजार रुपये.
किंमत पासष्ट हजार फायनल. फायनल पासष्ट हजार होईल मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. याची काय होतील बरं?
हिचे एक लाख रुपये.
हां,
एक लाख रुपये सांगायला आहे, कमी जादा होईल. मोठी गारोड आहे.
सांगायला एक लाख आहे का? मोठी कारवड आहे मित्रांनो, जाते गुतीची आहे. सांगायला एक लाख होती, सांगायला एक लाख आहे, पण व्यवहाराला बसल्यानंतर थोडेफार मागं पुढे होतील. दाताला कशी?
दोन दात.
दाताला दोन दात वासरी मित्रांनो, टॉपची वासरी आहे, पाहू शकता, एकदम नवाट आहे. या गाईची काय होईल? ही दुसऱ्या वेतामध्ये आहे का?
हा, ही ही नाही, ही पहिल्या रुची.
पहिला रुची का? ही पण पहिला रुच वासरी मित्रांनो, पाहू शकता. हिची काय होतील बरं किंमत?
हिचे सत्तर हजार रुपये.
सत्तर हजार रुपये का? फायनल?
हा, फायनल.
फायनल सत्तर हजार होतील मित्रांनो हिचे. दुधाला किती चालेल नाही?
ही सोळा सतरा लिटर.
सोळा सतरा लिटर चालेल का? सोळा सतरा लिटर चालेल मित्रांनो, ही पाहू शकता तुम्ही. त्या गाईचे कसे होतील?
ही दोन दात आहे, पहिल्या रुची.
ही दोन दात पहिला रो आहे का? दोन दात पहिला रो वासरी मित्रांनो.
कच्ची आहे का असू आठ दहा दिवस, आठ दहा दिवस.
किती किती दिवसाची कच्ची? आठ दहा दिवसाची कच्ची आहे का? किंमत काय होईल हिची?
तिचे पंच्याहत्तर हजार सांगायला, सत्तर हजार रुपये.
पंच्याहत्तर सांगायला, सत्तर हजारला फायनल होईल. दाताला कशी?
ही दोन दात आहे.
दाताला दोन दात मित्रांनो, पाहू शकता. काळी कार कारवड आहे. हिचे काय होईल बरं?
तिचे पंचावन्न हजार सांगायला,
सांगायला पंचावन्न हजार का द्यायला?
पन्नास हजार रुपये.
हां, पन्नास हजारला फायनल होईल.
पन्नास हजार.
दाताला कशी? दोन दात.
दोन दात.
दोन दात वासरे. दुधाला किती चालेल साधारण?
ही चौदा पंधरा लिटर.
चौदा पंधरा लिटर का? आणि ही समोरची?
हिचे पंचावन्न हजार सांगा.
सांगायला पंचावन्न हजार आहे मित्रांनो. दुधाला किती चालेल?
ही बी चौदा पंधरा लिटर.
चौदा पंधरा लिटर का? आणि सम जोडा का?
जोडाची.
आणि ही समोरची?
हिचे ऐंशी हजार.
सांगायला ऐंशी हजार आहे का? आणि द्यायला थोडेफार कमी जास्त होईल मित्रांनो.
देऊ कमी जादा करून.
दोन दात वासरी आहे, दुधाला साधारण चौदा पंधरा लिटर चालेल.
हा,
हिचे काय होतील बरं?
हिचे पंच्याहत्तर हजार.
सांगायला पंच्याहत्तर आहे, थोडेफार कमी जास्त होतील.
हा, ही बी सतरा अठरा लिटर.
दुधाला किती चालेल? सतरा अठरा लिटर चालेल मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. ही समोरची
ही ही भाजी आहे.
भादी आहे का?
ही दुसऱ्या येताची,
दुसऱ्या व्याताची भादी म्हणजे काय राहतो?
दुसऱ्या वेताची म्हणजे येत झालेली.
दुसऱ्या व्याताला भादी म्हणायचं असतं. दुसऱ्या व्याताला भादी म्हणते मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. आता ही दाताला कशी आहे?
ही सहा दात.
सहा दात आहे का? आणि हिची किंमत काय होईल फायनल?
हिची फायनल पंच्याहत्तर.
फायनल पंच्याहत्तर हजार होतील.
हां,
आणि दुधाला किती चालेल?
ही वीस लिटर, वीस लिटर.
वीस वीस लिटर चालेल का? दुधाला वीस लिटर चालेल मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. आता ह्या समोरच्या ह्या तीन गायांची काय होतील?
हिचे ऐंशी हजार रुपये.
सांगायला ऐंशी हजार आहे. द्यायला
देऊ कमी जादा करू.
कमी जास्त होतील का? दाताला कशी आहे?
ही बघा ते सहा हजार.
सहा दात पकाट आहे का? सहा दात ते केलेली आहे मित्रांनो तिची, पाहू शकता. ही समोरची
हिचे बी ऐंशी हजार.
सांगायला ऐंशी हजार आहे आणि द्यायला कमी जास्त होतील का?
कमी जादा होतो समोर.
पाहू शकतो मित्रांनो, कमी जास्त होतील समोरासमोर आल्यानंतर. दाताला कशी आहे बरं ती?
ही बी सहा हजार.
सहा दात आहे का? सहा दात आहे ती पण. किती वेळामध्ये?
दुसऱ्या वेताची.
दुसऱ्या वेताची मित्रांनो. आणि ही काळी
दुसऱ्या वेताची.
किती?
दुसऱ्या वेताची.
दुसऱ्या वेताची आहे का? दुधाला किती चालेल नाही?
ही बी वीस लिटर. वीस लिटर.
वीस लिटर दुधाला वीस लिटर चालेल मित्रांनो, पाहू शकतो तुम्ही. हिची किंमत काय होईल बरं?
हिची बी ऐंशी हजार.
ऐंशी हजार किंमत होईल का? पाहू शकता मित्रांनो, ऐंशी हजार किंमत होईल. जर अशा क्वालिटीचे जर घ्यायची असेल तर सद्दाम भाऊला कॉन्टॅक्ट करून तुम्ही खरेदी करू शकता. सद्दाम भाऊ, आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या ना.
अठ्ठ्याऐंशी छप्पन
हां, अठ्ठ्याऐंशी छप्पन झिरो तीन अठ्ठावीस सत्तावन्न.
छप्पन झिरो तीन अठ्ठावीस सत्तावन्न.
आधीमध्ये फोन केला तर भेटेल का?
हा, भेटून जाईल.
कोणते कोणते बाजार करता आपण?
आपण एकच बाजार करतो, ही लोणीचाच.
फक्त लोणीचा बाजार करता का? आपली खरेदी कुठालची असते?
ही खेड्यावरली राहते.
सगळी खेड्यावरची खरेदी असते. तर शेतकऱ्याला सहकार्य होईल होतील का?
हो होती.
पाहू शकता मित्रांनो, शेतकऱ्यांना पण सहकार्य करतील ते. गाडी भाड्यामधलं गाडी भाडं पण तुम्हाला इथं म्हणजे तुम्हाला गाडी पण व्यवस्थित पाहून देतील ते. साधारण तीनशे किलोमीटरला चार गायाला साधारण दहा ते बारा हजार रुपये खर्च येत असतो. जर कोणाला जर गाय खरेदी करायची असेल तर सद्दाम भाऊच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही खरेदी करू शकता.